श्री स्वामी समर्थ. मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची कविता या चॅनलमध्ये. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही कोणत्याच मंदिरामध्ये गेलो नव्हतो. तर अचानक माझ्या घरी पाहुणे आले, म्हणजे आई, मोठी आई, आत्या आणि मामी. तर म्हटलं चला यांना आपण फिरवून आणावं. आणि त्याचसोबत माझ्या मुलाचा म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा बड्डे होता. तर म्हटलं छान दिवस होता आणि सुट्टी पण होती. तर छान आम्ही फिरून आलो कोराडीवरून. कोराडीचं हे महालक्ष्मी मंदिर आमच्या नागपुरातील म्हणजे फेमस मंदिर आणि एकदम जागृत देवस्थान आहे. तुम्ही जर कधी आले तर नक्की भेट द्या. तर आतमध्ये मोबाईल नेऊ देत नाही, त्याच्यामुळे आम्ही मस्त दर्शन घेतलं आणि बाहेर छान फोटो वगैरे काढलं. आणि कोराडीच्या मंदिराच्याच साईडला एक भव्य असं मस्त प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार होत आहे. म्हणजे आता मंदिर तयार झालं आणि ती जी साईडला एक मूर्ती दिसत आहे ती बघू शकता, ती हनुमंताची मूर्ती आहे. छान अशी म्हणजे मोठीच मोठी आहे. तर आतमध्ये जास्त काही फीस नव्हती, तीस रुपये काहीतरी अशी पर पर्सेंट फीस होती. तर मग आम्ही आतमध्ये गेलो. तर तो जो काही मंदिर आहे तो बघून असं म्हणजे बाहुबली पिक्चरची जे जे काही तो सेट होता त्याचीच आठवण येत होती. छान भव्य असं मंदिर मस्त असं झाले. आता एक दोन वर्ष झाले हे तयार झालेलं आहे. मागे माझ्या मुलाची ट्रिप गेली होती, तर ती जी मूर्ती दिसत आहे ना ती फक्त पायापर्यंत तयार झाली अशी, म्हणजे म्हणजे तो सांगत होता भेटून आला तेव्हा. तर आता ती एकदम मुकुटापर्यंत आलेली होती, बघू शकता. आणि आतमध्ये गेले गेले म्हणजे एवढंच भारी वाटत होतं ते मंदिर, खूपच सुंदर मंदिर. म्हणजे एक म्युझियम टाईप आहे, मंदिर नाही म्हणता येईल याला, छान म्युझियमच होतं. म्हणजे प्रभू श्रीरामाचं म्हणजे जन्मापासूनचं, त्याच्या अगोदरपासूनचं, युद्धापर्यंतचं इथं सगळं म्हणजे छान दिलेलं होतं. आणि छान असे प्रभू श्रीरामांचा प्रत्येक असा प्रसंग छान म्हणजे फोटोसहित आणि छान देखाव्यासहित आणि एकदम लिहिलेला होता आहे तीन लँग्वेजमध्ये, इंग्लिश, हिंदी आणि मराठीमध्ये. म्हणजे कोणत्याही याचा जे एखादा व्यक्ती आला तर त्याला छान वाचता येईल, समजून घेता येईल अशा पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता इथलं म्हणजे डेकोरेशन आणि फर्निचर तर एक नंबरच होतं. तर इथं बघू शकता सुरुवातीपासूनचं प्रभू श्रीरामांचं एकदम छान दिलं होतं, म्हणजे सविस्तर आपल्याला जे माहीत नाही ते इथं आपल्याला सर्व काही कळून जात होतं. मुलांसाठी तर खूप चांगलं आहे. आपल्या म्हणजे भरपूर मुलांना आजकाल जे कार्टून गेम्स त्याच्यामध्ये छान बिझी असतात, तर मुलांना हे दाखवण्यासाठी खूप छान आहे आणि माहिती घेण्यासाठी म्हणजे मुलांच्यासाठी. तर आता आम्ही इथे छान फोटो काढून घेतला. त्याच्यानंतर बाहेर पण आम्ही फोटो काढून घेतलेले होते. तर इथं बघू शकता आतमधले खूप छान शूटिंग केलं होतं. याच्यावरती पण होतं, म्हणजे हे चार भागात डिवायडेड केलेलं आहे. पार्ट्स जे आहे प्रभू श्रीरामांचा जो जीवनक्रम आहे चार भागामध्ये डिवायडेड केलेला आहे. इथं चार म्हणजे कमऱ्यांसारखं होतं, म्हणजे एक पोर्शन झालं की दुसरा पोर्शन, असे चार भाग होते. आणि नंतर याच्यावरती म्हणजे जे काही आपल्या भारतात आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे काही क्रांतिकारक होते, जे काही आपले स्वातंत्र्य सेनानी होते, अशाच प्रकारचं वरती पण होतं. पण आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, तर आम्ही तो स्किप केला. तर पुन्हा कधी जर निवांत वेळ भेटला तर आम्ही एक दिवसाची अजून एक ट्रिप काढू आणि छान म्हणजे दिवसभराचं आम्ही फिरून घेऊ, वरचं खालचं. तर इथं थोडीशी घाईच होती, कारण की आमच्या घरचे गावी जाणार होते सायंकाळी आणि ते गावी जायच्या अगोदर आम्हाला घरी पोचायचं होतं आणि इथंच आम्हाला तीन वाजलेले होते निघायला. तर बघू शकता, तरी पण आम्ही फिरलो. म्हटलं आता एवढ्या दिवसातून पाहुणे आले तर त्यांना काहीतरी आपल्याला दाखवावंच लागेल. तर त्या पण छान खुश झाल्या होत्या एवढं सगळं बघून, कारण की माझी आई खूप दिवसातून आली होती आणि खूप दिवसातून इच्छा होती की आम्हाला कोराडीला जायचं आहे. ती आली की म्हणजे ज कशा नाही कशा कारणामुळे आमचं आमची तयारी रद्दच होत होती. तर इथं कॉलेजच्या वगैरे शाळेच्या वगैरे खूप ट्रिप येत असतात. तर खूप छान असं मंदिरही आहे कोराडीचं आणि हे पण आहे. तर याला भारतीय काहीतरी सांस्कृतिक भवन असं काहीतरी नाव दिलेलं आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या जर नागपूरला आलेच तर. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशा पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.